नमस्कार मित्रांनो, मी निखिल काळे, EKLAVYA COACHING CLASSES, Parsavat Nagar, Parbhani. आला वारा गेला वारा, उडून गेला भरारा. आला वारा गेला वारा, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिव शिव पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांनी राजांना अ, रामाच्या, कृष्णाच्या, रामायणाच्या, महाभारताच्या गोष्टी सांगितल्या व स्वराज्य स्थापन करण्यास मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांनी राजांना घोडेस्वारी, तलवारबाजी असे पराक्रम शिकवले. ते संस्कृत भाषेचे गाडे पंडित होते. प्रति प्रचंड लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवस्मेशा मुद्रा भद्राय राजते अशी अशी ही राजमुद्रा संस्कृत भाषेतील आहे. ही राजमुद्रा शहाजीराजे भोसले यांनी त्यांचे पुत्र शिवाजीराजे भोसले यांना भेट म्हणून दिली होती. या राजमुद्रेचा मराठी अर्थ असा की प्रतिप्रदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी शिवरायांची ही राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी वापरली जाईल. या राजमुद्रेचा वापर शिवाजी महाराजांनी चांगल्या कामासाठी केला. शिवाजी महाराजांचे कार्य असे होते की त्यांनी स्वराज्य स्थापन केले. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य, ज्याच्यात कुठलाही भेदभाव करण्यात येणार नाही. त्यांनी त्यांच्या राज्यकारभारात बरेचसे चांगले पराक्रम गाजवले. अफजल खानाचा कोथळा फाडला, शाहिस्ते खानाचे बोटे कापले, बादशाच्या हातावर तुरी दिल्या. औरंगजेब औरंगजेब, आदिलशहा, कुतुबशहा असे शत्रू त्यांना खूप भ्यायचे. अशा महान राजाचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर झाला व रायगडाला त्यांनी स्वराज्याची राजधानी म्हणून रायगडाची निवड केली. त्यांनी त्यांचा राज्याभिषेक खूप थाटामाटात झाला. त्यांचा राज्याभिषेक खूप थाटामाटात झाला. त्यांचे सिंहासन जे होते ते बत्तीस मन सोन्याचे होते. अशा या महान राजाचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला. मित्रांनो, जर तुम्हाला कोणी विचारले तर शिवाजी म्हणजे काय, तर अभिमानाने सांगा, जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, जो दोन हजार सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी लढतो त्याचं नाव तानाजी, जो शत्रूच्या छावणीत घुसून शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत झुकत नाही त्याचं नाव छत्रपती संभाजी आणि जो या सर्वांना एकत्र करून लढतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. धन्यवाद.